नोकरीचा आमिष दाखवून 5.5 लाखाला गंडा, एका तरुणाची फसवणूक, कोल्हापूरमधील प्रकार. कोल्हापूरमधील उच्चशिक्षित सुशिक्षित बेरोजगार तरुण रोहन दत्तात्रय शिंदे, राहणार पंडितराव जाधव नगर, प्लॉट नंबर 41, पाचगाव येथील तरुणाला नोकरी लावतो म्हणून 2019 साली चांगल्या हुद्द्यावर नोकरी लावतो असं बतावणी करून एक भामट्यानं फसवणूक केली आहे. त्यातील भामट्याचं नाव दीपक ज्योतिराम कांबळे, वयवर्ष 45. तो सिंधुदुर्ग आरोग्य खात्यामध्ये सर्व्हिस करत असून 2019 सालापासून तो निलंबित असून त्याचे सर्व प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. तो सध्या राहणार रायगड कॉलनी, पाचगाव येथील असून माझे मंत्रालयात मोठमोठे वशिले असून मंत्रालयातील सचिव माझ्या ओळखीचा व संबंधित आहे. मी काही उच्चशिक्षित बेरोजगार तरुणांना सरकारी नोकरी लावलं आहे अशी बतावणी करून हा कांबळे नामक व्यक्ती स्वतः सरकारी सेवेत सर्व्हिस करत असून त्याला फसवणुकीच्या कारणामुळे सेवेतून तात्पुरते निलंबित केले आहे. तरी नोकरी लावतो असे सांगून अशा अनेक उच्चशिक्षित बेरोजगार तरुणांची फसवणूक केली असावी. तो शिंदे यांच्याकडे आला. त्याने शिंदे कुटुंबियांना पोकळ आश्वासन देऊन कांबळे हा नोकरीला लावेल असं सांगून मध्यस्थीकडून शिंदे कुटुंबियांकडून नोकरी लावतो म्हणून 5.5 लाख रुपये देण्यास सांगितले. सदर रक्कम ही व्याजाने घेऊन शिंदे कुटुंबियांनी मुलाच्या नोकरीसाठी मध्यस्थी असणाऱ्या मार्फत कांबळे यास दिले. या दोघांनी ही रक्कम आपापसात वाटून घेऊन ते दोघे परागंदा झाले आहेत. तसेच दीपक कांबळे आणि मध्यस्थी व्यक्तीने आणखी अशा अनेक उच्चशिक्षित बेरोजगार तरुणांना नोकरीचा आमिष दाखवून लाखोचा गंडा घातला असावा असा संशय निर्माण होत आहे. तरी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासन यांनी या गंभीर बाबीची दखल घेऊन या भामट्यांच्या मुसक्या आवळण्याची गरज निर्माण झाली आहे. तरी दीपक ज्योतिराम कांबळे नामक व्यक्तीची व मध्यस्थी व्यक्तीची कसून चौकशी करणं गरजेचं असल्याने तात्काळ त्यांच्यावर कोल्हापूर जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासन यांनी कारवाई करून या भामट्यांना गजाआड करून शिंदे कुटुंबियांना न्याय द्यावा अशी मागणी यांच्याकडून होत आहे. तरी त्रस्त झालेल्या शिंदे कुटुंबियांनी दीपक कांबळे यांच्याकडे दिलेल्या पैशाची मागणी वारंवार केली असून त्यामध्ये 4 वर्षापासून टाळाटाळ होत आहे. तरी शिंदे कुटुंबियांना न्याय मिळणार का यात मात्र शंका आहे. तरी या बातमीच्या द्वारे अनेक उच्चशिक्षित बेरोजगार तरुणांना संदेश द्यायचा आहे की अशा भामट्यांपासून सावध राहावे. तरी ह्या प्रकरणाची चौकशी CID मार्फत व्हावे अशी मागणीही शिंदे कुटुंबांची आहे. त्यासाठी ते कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांना भेटून व लेखी तक्रार दीपक ज्योतिराम कांबळे आणि मध्यस्थी व्यक्तींवर करणार असल्याचं त्यांनी मीडियाशी सांगितलं आहे. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.